सर्वांना जय भीम. मित्र हो, आज आपण इथं प्रेस कॉन्फरन्ससाठी जमलो आहोत. त्याची सुरुवात मी इंट्रोडक्शन करून देतो. मी अक्षय कांबळे, राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसचा सचिव आहे महाराष्ट्र राज्याचा. त्याचबरोबर आपल्याबरोबर श्री राहुल डमाले सर आहेत, जे नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीचे अध्यक्ष आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर ज्यांचं मायनॉरिटीच्या संदर्भात मुस्लिम बांधवांच्या कल्याणकारी योगदानामध्ये फार मोठं नाव आहे, ते आपल्याबरोबर आहे. काल सात एप्रिल रोजी दुपारी अडीच वाजता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये एक अत्यंत घृणास्पद अशी गोष्ट घडलेली आहे. स्किल डेव्हलपमेंट या कोर्ससाठी शिक्षण घेणाऱ्या जुनेद जमादार नावाच्या एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याला काही उजव्या आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या लोकांनी तू मुस्लिम आहेस, तू लव जिहाद करायला इथं आलेला आहेस का, आणि तुझं शिक्षण आजच्या आज बंद करून तू तुझं सामान घेऊन घरी निघून जायचं, अशा प्रकारची घटना आणि अशा प्रकार त्याला धमकावून मारहाण करण्यात आलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठमध्ये अशा प्रकारच्या घडणाऱ्या घटना आता आजकाल पुण्यासाठी नवीन नाही आहे, पण यांच्यावरती कुठेतरी चाप बसली पाहिजे म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स आपण घेत आहोत. यानंतर मी राहुल डमाले सरांना विनंती करतो की त्यांनी घडलेली घटना याचा इतिहास अत्यंत स्पष्टपणे सर्वांसमोर सांगावा.
नमस्कार, मी दुहेरी धन्यवाद देतो अक्षय कांबळेला. आज माझ्या त्याने इंट्रोडक्शन करून दिलं आणि आज हा जो विषय आपल्यासमोर मी मांडतोय त्या विषयासंदर्भामध्ये फर्स्ट इन्फॉर्मेशन जी आहे मला ती त्याच्याकडूनच मिळाली होती काल सायंकाळी साधारणपणे साडेसात आठच्या दरम्यान. त्यामुळं आपण बऱ्याचशा गोष्टी करू शकतो म्हणून मी त्याला धन्यवाद देतो. आजच्या पत्रकार परिषदेचा आमचा विषय स्पष्टपणे आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या ठिकाणी हिंदुत्ववादी पक्ष संघटनांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांची दादागिरी मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि ते विद्यापीठाला कंट्रोल करू इच्छित आहेत आणि ही ही बाब पुणे शहरासारख्या सुसंस्कृत शहराला आणि विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्याला अजिबात परवडणारी नाही. ही बाब अत्यंत लांछनास्पद आहे. काल माझ्या मित्राने आता सांगितल्याप्रमाणे दुपारी दोन वाजता पुणे विद्यापीठामध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचा कार्यक्रम जो हिंदुत्ववादी कट्टरपंथी संघटनांकडून राष्ट्रीय पातळीवर राबवला जातो तो पुणे विद्यापीठामध्ये राबवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. त्यामध्ये त्यांनी म्हणजे सात आठ मित्रमंडळी आपल्या मित्रमैत्रिणी जेवण करून रिफेक्टरीतून हॉस्टेलला जात होते. त्यावेळेला त्या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेचे स्वतःला म्हणवणारे गुंडांचा एक टोळकी तिथं येतं. ते सात आठ जणांना अडवतात, त्यांच्याकडनं ते आयडेंटिटी कार्डची मागणी करतात. खरं तर त्यांच्याकडे कोणती अशी अथॉरिटी नाही आहे की त्यांनी विद्यार्थ्यांकडनं आयडे आयडेंटिटी कार्ड मागवं. केवळ आयडेंटिटी कार्ड नाही तर ते त्यांच्याकडनं पुन्हा काही जणांकडे आयडेंटिटी कार्ड नाही म्हणून ते त्यांच्याकडनं आधार कार्ड मागतात. उर्वरित सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या नॉन मुस्लिम असल्यामुळे त्यांना सोडलं जातं, परंतु पैकी एक विद्यार्थी हा केवळ मुस्लिम आहे म्हणून त्याला मारलं जातं, अत्यंत बेकदा बेदरकारपणे मारलं जातं आणि त्याला सांगितलं जातं की तू या हिंदू मुलींबरोबर का फिरतोयस, तू त्यांच्याबरोबर लव जिहाद करण्यासाठी इथं आलायस आणि तू ताबडतोब इथून निघून जा, आणि म्हणून त्याला पुन्हा मारलं जातं. मारण्यापुरता हा विषय मर्यादित न राहता त्या मुलावर दहशत व्हावी म्हणून त्या गुंडांनी विश्व हिंदू परिषदेचे ज्यांनी स्वतः त्यांनी त्यांना इंट्रोडक्शन दिलेले त्यांनी त्या मुलाच्या फोनवरूनच त्याच्या वडिलांना, की जे वडील सोलापूरमध्ये राहिला आहेत, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलाला आजच्या आज इथून दाखला काढून घरी घेऊन जा, ते जर तुम्ही केलं नाही तर आम्ही त्याचा खून करू आणि त्याचं प्रेत तुमच्या गावी पाठवू. हा फोन ऐकल्यानंतर त्याच्या आई वडिलांची काय परिस्थिती झाली असेल आपण सगळेजण जाणून लक्षात घेऊ शकतो. वडिलांचं वडील हे त्यावेळेला त्यांच्या अन्य एका नातेवाईकाच्या मैतीच्या कार्यक्रमासाठी अंतिम संस्कारासाठी लातूरला होते. दुपारी अडीचच्या दरम्यान त्यांना फोन गेला, ते तिकडून लातूरवरनं पुण्याकडे निघाले. ते अत्यंत गरीब कुटुंबातले, त्यांच्याकडे स्वतःचं वाहन नव्हतं, पण त्यांनी कसं जसं परवड करून ते पुण्यामध्ये पोहोचले. ते रात्री दोन वाजता पोहोचलेले आहेत. त्यापूर्वी त्या मुलाची बहीण जी मुंबईला राहते तिला त्यांच्या वडिलांनी कळलं की मुलासाठी असा असा फोन आलेला आहे, काय प्रकारे मला काही सुचत नाही, म्हणून ती मुलगी आणि तिचे अन्य नातेवाईक हे मुंबईवरनं पुणे विद्यापीठामध्ये रात्री साडेनऊ वाजता आले होते. रमजानचा काळ आहे, रोजा न सोडता ते त्या ठिकाणी आले आहेत, कारण त्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं, आम्ही स्वतः त्या सगळ्या घटनेमध्ये होतो. त्या मुलाला घेऊन आम्ही सिनियर पी I Chaturshringi यांना आम्ही भेटलो आणि त्यांना गुन्हा दाखल करण्याची आम्ही विनंती केली. या प्रकरणामध्ये मी सुरुवातीलाच एक अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. पुणे पोलिसांचे जे जॉईंट सी पी आहेत आपले, त्यांनी या प्रकरणामध्ये त्यांना मॅसेज केल्यानंतर तात्काळ लक्ष घातलं आणि त्यांनी सिनियर पी I Chaturshringi यांना इन्स्ट्रक्ट केलं की ही घटना गंभीर आहे आणि ताबडतोब गुन्हा दाखल करा आणि फर्दर ॲक्शन घेऊन तुम्ही मोकळे व्हा, कुणालाही आपल्याला प्रोटेक्ट करण्याची गरज नाही, टॉलरेट करणार नाही आपण अशी गोष्ट. आणि त्यामुळे तो गुन्हा तात्काळ दाखल झाला. काल रात्री साधारणपणे आम्हाला अडीच वाजले तो गुन्हा दाखल करायला, एफ I हातात मिळून गेला. गुन्हा एक वाजताच दाखल झाला, पण बाकीची प्रोसिजर वगैरे.
त्यानंतरनं आज पुणे विद्यापीठामधली ही जी घटना आहे ही अतिशय गंभीर आहे आणि यातून आम्हाला दोन गोष्टी फार महत्त्वाच्या पुढे आलेल्या आहेत की धार्मिक ध्रुवीकरणासाठी मुस्लिमांना टार्गेट, मुस्लिम विद्यार्थ्याला टार्गेट करण्याची ही पहिली घटना नाही. यापूर्वी अशा घटना घडलेल्या आहेत, फक्त त्या कंप्लेंटपर्यंत पोहोचल्या नव्हत्या आणि ती सर्व मुलं आज समोर आलेली आहेत. कुलगुरूंना त्यांची भेट झालेली आहे, कुलगुरूंना आमच्या शिष्टमंडळामध्ये, आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. काही विद्यार्थिनी आम्हाला भेटल्या की मुस्लिम आयडेंटिटी घेऊन पुणे विद्यापीठामध्ये वावरणं देखील दुरापस्त झालेले आहे. हा अलीकडच्या कालावधीमध्ये वाढलेला हिंसाचार फार मोठा पुणे विद्यापीठामध्ये आहे. ही एक बाब आमच्या निदर्शनास आली की ह्या दोन्ही बाबी गंभीर आहेत आणि त्यामुळे पुणे पोलीस त्यांचं काम करतील. त्याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक दो तीनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस नुसार राईट प्लस इतर सेक्शन्सनुसार गंभीर गुन्हा दाखल झालेला आहे. चार ते पाच जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. सी सी टी व्ही म्हणजे आज दिवसभर आम्ही विद्यापीठामध्ये होतो. विद्यापीठाने सुद्धा यामध्ये एक कमिटी गठीत केलेली आहे की जी या सगळ्या प्रकरणाचा ता ताबडतोब रिपोर्ट आजच्या आज कुल कुलगुरूंना देतील आणि कुलगुरू सुद्धा या अनुषंगाने एक इंटरनल कारवाई विद्यापीठ पातळीवर काय कारवाई करता येईल या संदर्भामध्ये सुद्धा ते विचार विनिमय करत आहेत. यामध्ये आम्हाला एवढं एकच सांगायचं आहे की ही घटना विद्यापीठामध्ये पहिल्यांदाच अशा घडत आहेत असं नाही, तर यापूर्वी जवळपास तीन घटना गंभीर घडलेल्या आहेत. आपण सगळेजण त्या घटनांचे साक्षीदार आहोत. त्यातली पहिली घटना हीच होती की निवडणुकांचे ज्यावेळेस इंटरनल निवडणुका होत्या त्यावेळेला बूथ लावण्यावरनं एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांनी किंवा विद्यार्थ्यांनी, गुंड शब्द मी त्यांना मुद्दामून वापरणार नाही जरी त्यांचं वर्तन तसं असलं तरी, त्यांनी एस एफ आयच्या विद्यार्थ्यांना मारहाण केली होती. त्यानंतरनं त्यांनी आणखीन एका विद्यार्थी संघटनांच्या महिला पदाधिकाऱ्यांना मारहाण केली गेली होती. त्यामध्ये सुद्धा एफ आय आर झाली होती. पहिल्या घटनेत सुद्धा एफ आय आर झाली होती. नंतरनं त्यांनी मधल्या कालावधीमध्ये हे आपल्या ललित कला केंद्रावर देखील हल्ला केला होता, धुडगूस घातला होता, त्याच्यात सुद्धा त्यांच्यावर एफ आय आर झाली, अटकेची कारवाई झाली. आणि त्यानंतर सुद्धा आज पुन्हा ही गोष्ट नव्यानं घडली, यामध्ये सुद्धा एफ आय आर झाली. म्हणजे स्वतःला कट्टरपंथी म्हणवणारे हिंदुत्ववादी हे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलर आणि डॉक्टरेट करण्याऐवजी ते त्यांना गुंड गुन्हेगार बनवत आहेत आणि याची संपूर्ण जबाबदारी ही अभाविपाचे नेते आणि इतर राईट विंग्सचे जेवढे काही प्रमुख असतील त्यांचे आहे. विशेषतः त्यांच्या या अवगुणांना पाठिंबा देण्यासाठी पुणे शहरातील भाजपची नेते मंडळी जी प्रत्येक वेळी विद्यापीठामध्ये जाते, पोलिसांवर दबाव आणते, ते ह्या सगळ्याला जबाबदार आहेत. त्यामुळे आमचं असं स्पष्टपणे म्हणणं आहे की धार्मिक ध्रुवीकरणासाठी म्हणजे भाजपचा, अभाविपाचा किंवा एकूण आर एस एसच्या संघ परिवाराचा धार्मिक ध्रुवीकरणाचा जो अजेंडा आहे तो धार्मिक ध्रुवीकरणाचा अजेंडा राबवण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही जातीच्या, विशेषतः कोणत्याही धर्माच्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना टार्गेट करणं हे चुकीचं असं आमचं स्पष्टपणे म्हणणं आहे. आणि कालच्या घटनेमध्ये केवळ तो मुस्लिम आहे म्हणून त्याला जी मारहाण केली गेलेली आहे आणि त्याद्वारे मुस्लिम तरुणांमध्ये जी एक दहशत तयार केली गेलेली आहे आणि लव जिहाद सारखा एक अननेसेसरी म्हणजे ज्याचं कुठेही वास्तव नाहीये, कुठेही वास्तव नाही असा शब्द प्रयोग करून तर मुस-, मैत्रीचे जे निखळ मैत्रीचे जे संबंध आहेत तरुण तरुणींमधले त्याच्यामध्ये दुरावा तयार करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी. आणि या संदर्भामध्ये आम्ही माननीय कुलगुरूंना आताच निवेदन सादर केलेलं आहे. माननीय पोलीस आयुक्त यांना देखील आम्ही निवेदन व्हॉट्सअपद्वारे पाठवले, ते त्यांना मिळालेलं आहे, ते देखील त्याच्यावर कारवाई करतील असं हे एकंदरीत प्रकरण आहे. ही बाब पुणे शहराला परत एकदा मी सांगतो की आपल्याला अजिबात परवडणारी नाही आणि अशा प्रकारच्या घटना घडवणारे जे कोणी राईट विंग्ज असतील किंवा फॅसिस्ट वृत्तीचे लोक असतील, कट्टरतापंथी लोक असतील, यांच्या विरुद्ध आम्ही तीव्र आवाज उचलू आणि यांच्यावर कायदेशीर कारवाई करत राहू, एवढं आम्ही या ठिकाणी सांगतो. हो, कुलगुरूंची आमची भेट झाली. या संदर्भामध्ये दोन पानांचं सविस्तर निवेदन त्यांना आम्ही सादर केलेलं आहे. त्या निवेदनाची कॉपी आपल्याला देतोच मी. सोबत त्यांच्याशी आमची जवळपास पाऊण तास चर्चा झालेली सविस्तर. मी आता उल्लेख केलेल्या मागच्या तीन आणि ही एक चौथी घटना याबाबत आमची सविस्तर चर्चा झालेली. एकाच विचारधारेची लोक फिजिकल असॉल्ट करतायत, ते आंदोलनामध्ये बसत नाही. फिजिकल असॉल्ट हा आंदोलनामध्ये बसत नाही आणि त्यांची वृत्ती ही गुन्हेगारी वृत्ती असल्यामुळे अशा विद्यार्थ्यांवर आपल्या शैक्षणिक कॅम्पसमधल्या अन्य विद्यार्थ्यांवर दहशत केल्याप्रकरणी जी जास्तीत जास्त कठोर कारवाई करणं आवश्यक आहे ती कारवाई करायचा आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरलाय. त्यांनी आम्हाला सांगितले की मी आजच एक समिती गठीत केलेली आहे आणि या संदर्भामध्ये त्यांनी ताबडतोबीनं सर्व विभाग प्रमुखांना आज ते पत्र सर्क्युलर काढतायत की ही जी घटना समोर आलेली आहे या घटनेच्या अनुषंगाने आपण सर्व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना आश्वस्त करावं. सोबतच विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक ध्रुवीकरण, जातीय ध्रुवीकरण किंवा भाषिक ध्रुवीकरण असू नये, आपण सर्व विद्यार्थी म्हणून एक राहावे. या संदर्भामध्ये काय कार्यक्रम करता येतील, बैठका घेता येतील, त्या तातडीनं घ्याव्यात असा त्यांनी एक आज सर्क्युलर आता काढतायत असं आम्हाला कळवलेलं आहे.
पोलिसांना का बाहेर पोलिसांची अवस्था करत नाही किंवा काहीतरी ठाण्यात एफ I R काय करत नाही,
नाही, मी आता ह्या घटनेमध्ये मी मी आता ह्या घटनेमध्ये अतिशय स्पष्ट सांगितलं तुम्हाला की ह्या प्रकारच्या तीन घटना झालेल्या आहेत आणि त्यांचा सिक्वेन्स पहिल्यांदा आपण जुळवलेला आहे आणि पोलिसांकडे त्यांना आपण फार आग्रही आहोत आणि यापुढे सुद्धा आग्रही आहोत की अशा प्रकारचा फिजिकल असॉल्ट करून दहशत माजवणं आणि धार्मिक ध्रुवीकरणाची बीजं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासारख्या प्रतिष्ठित विद्यापीठामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करणं यांच्यावर कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे. म्हणूनच काल आपण त्यांच्याकडनं राईटचे गुन्हे दाखल केलेले आहेत. आज सकाळी पोलिसांचे एक पथक विद्यापीठामध्ये पोहोचलेले, ते इन्व्हेस्टिगेट करतायत त्यांनी, कारण याच्यामध्ये काय झाले, जी मुलं आहेत ती अनआयडेंटिफाईड मुलं आहेत, त्यांना आयडेंटिफाईड करण्यासंदर्भामध्ये त्यांनी C C T V footage वगैरे घेतलेले आहेत. आणि आम्ही तुम्हाला निश्चित सांगतो की हा विषय एवढ्या पुरता राहणार नाही. एक चांगली पायरी आम्ही ओलांडलेली. एफ आय आर करण्यासाठी आंदोलन करावं लागत होतं.
पोलिसांनी काय केलं त्यांच्याकडून त्यांना म्हणजे जास्त दबाव टाकून त्यांच्याकडून
हम्म. नाही, आता आम्ही तुम्हाला मी ते सांगतो की ह्या सिक्वेन्स ऑफ घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये सलग म्हणजे आता आम्हाला जी काही चर्चा झाली, आमच्या समोर ज्या गोष्टी आल्यात ना, सातत्यानं अशा प्रकारचे गुन्हे करणारे तेच तेच लोक समोर येत आहेत. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना आपण हॅब्युच्युअल अफेंडर्स असं म्हणू शकतो. तर त्या हॅब्युच्युअल अफेंडर्सवर जी प्रतिबंधात्मक कारवाई पोलिसांनी करणं अपेक्षित आहे यापूर्वीच, तिचा आग्रह आम्ही कालपासून धरलेला आहे आणि या विद्यार्थी या गुंडांवर ती कारवाई होईल याची आम्हाला पूर्ण खात्री. समजा त्यांनी ते जर करण्याला टाळाटाळ केली तर निश्चितच या संदर्भामध्ये पुणे पोलिसांच्या संदर्भामध्ये एक आंदोलनाची आमची निश्चित भूमिका राहील.
ते लोक आता तुम्ही म्हणता आयडेंटिफाय होत नाही आहेत. आता ते सांगतायत म्हणून कळतंय की विश्व हिंदू परिषद, पण ते विश्व हिंदू परिषदेच्या नावाखाली अं, काही करतायत, ते खरंच त्यांचे मेंबर आहेत का? म्हणजे हा तपास काही कोण घेतच नाही.
नाही, आता ह्याच्यामध्ये एफ आय आर दाखल झालेली आहे आणि C C T V footage तिथले त्यांनी कलेक्ट केलेले आहेत. आमची खात्री आहे की आज संध्याकाळपर्यंत ती सगळी नावं वगैरे निष्पन्न होऊन ती समोर येतील. परंतु हा जो कार्यपद्धती जी अवलंबली गेलेली आहे ती राईट विंग्सची आणि विशेषतः आर एस एस आणि संघ परिवाराचीच आहे की धार्मिक ध्रुवीकरण करणं या संदर्भामध्ये, ज्यामुळे त्यांनी जो दावा केला की yes we are from V H P, तर ते त्यांचं खरं आहे असं जाणवतं प्राईम.
ते पडताळलं गेलं पाहिजे ना की बाबा ते सांगतायत ते त्यांच्याकडनं ते करतायत, त्यांच्या नावाखाली वेगळं कोणी घेतायत.
नाही, आता गुन्हा दाखल झालेला असल्यामुळे पोलीस त्याच्यामध्ये कारवाई करतील आणि त्यांना अटकेची कारवाई.
गुन्हा अज्ञात नावाने दाखल झाला आता तो.
नाही, पण गुन्हा अज्ञात नावात मला जरी माहिती नसलं तर सीसीटीव्ही फुटेजमधनं करून त्याचं आयडेंटिफिकेशन करणं सोपं काम आहे आणि त्यामुळे पोलिसांनी त्याच्या संदर्भामध्ये जे काही प्रिमायसेसमधले घटनेच्या जवळचे जे काही आणि त्याच्या हॉस्टेल जवळचे जे काही सीसीटीव्ही फुटेज आहेत त्याची पडताळणी त्यांनी मोठ्या प्रमाणात सुरू केलेली आहे आणि ते आयडेंटिफाईड होतील, आज रात्रीपर्यंत होतील.